नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळची सर्व कामं आवरून राम आणि मी बसलो होतो बाल्कनीत. तर बाल्कनीत कशासाठी, तर आज राम आणि मी खूपच खुश होते, कारण आज गावाकडून मम्मी येणार होती इकडे माझ्याकडे. कारण की खूप दिवस झालं अनिकेतचं जसं लग्न झालं तसं मी पण घरी गेले नव्हते आणि तिकडून पण कोणी आलेलं नव्हतं. त्यामुळे म्हटले की एकदा मी रामला भेटून जाते आणि येताना तर सोबत काही ज्या वस्तू असतील त्या पण घेऊन येते. तर म्हटलं ठीक आहे. तर पावसाचं पण एकदा इकडे खूप जास्त पाऊस होत राहतो, त्यामुळे म्हटलं की मीच जाण्याचं टाळते आणि घरून मम्मीलाच बोलवते. आणि माझी जी दाढ आहे ती पण खूप पेन करत होती, तर त्याचं पण एक्स्ट्रॅक्शन करायचं होतं. तर म्हटलं मम्मी एक दिवस थांबेल आणि दाढ काढल्यानंतर कसं पेन वगैरे होतं, त्यामुळे म्हटलं की एक दिवस तिला बोलवावं म्हणजे जेणेकरून मलाही इझी होऊन जाईल. तर आता ऑलमोस्ट मम्मी आलेली आणि जाण्याची सुद्धा वेळ झालेली. तर आल्यानंतर माझं शूट करायची काहीच इच्छा झाली नाही, कारण असं होतं की आपलं सर्व जो दिवस आहे तो बोलण्यामध्ये किंवा इतर काही गोष्टी असतील ते शेअर करण्यामध्येच खूप जास्त वेळ निघून गेला आणि मी काहीच शूट केलं नाही. इवन मला कॅमेरा हातात घेण्याची सुद्धा इच्छा झाली नाही. त्यानंतर आता मम्मीला सोडवण्यासाठी आम्ही निघालो होतो, तर मम्मी म्हटली की मला काही वस्तू पण घ्यायच्या आहेत आणि डीमार्ट जवळच होतं. तर म्हटलं चल डीमार्टमध्ये एक चक्कर मारूया आणि नाही म्हणता म्हणता मम्मीने खूप सारं जे काही मटेरियल तिला घ्यायचं होतं ते तिथून घेतलं आणि त्यानंतर तिला बसमध्ये बसवून दिलं आणि ती घरी गेली. तर त्या दिवशी तर अजिबात आम्हाला करमलंच नाही, कारण एक दिवस जरी घरून कोणी आलं तर आपल्याला त्या गो गोष्टीची किंवा त्या माणसाची खूप सवय होऊन जाते. तर येताना पण खूप साऱ्या गोष्टी ती सोबत घेऊन आलेल्या खाऊच्या किंवा इतर काही. तर एनिवेज तो दिवस आम्ही खूप एन्जॉय केला रामनी आणि आम्ही. आणि मम्मी आली म्हटली करत दिवसभर आरामच केला, त्यानंतर काही शूट वगैरे केलंच नाही. त्यानंतर नेक्स्ट डेची क्लिप आहे आणि ते मी बनवत होते ब्रेकफास्टसाठी, माझ्यासाठी मसाले भात बनवत होते. तर म्हटलं की तुमच्याबरोबर सुद्धा रेसिपी शेअर करूयात. आणि पाठीमागच्या ब्लॉगमध्ये मी एकदा लंच थाली ज्यावेळेस दाखवली होती तर त्यामध्ये एक कमेंट होती की मसाले भात तुम्ही कसा बनवता. तर मसाले भात बनवायची खूप सारी पद्धत आहे, काही जण त्याला फोडणीचा भात म्हणत असेल किंवा राईस वगैरे असं तुम्ही काही म्हणू शकता. तर मी नेहमीच मसाले भातच म्हणते. तर पहा, मसाले भात बनवण्यासाठी मी इथे काही चॉपिंग करून घेणार आहे. तर सुरुवातीला जे पोटॅटो आहे त्याला पील करून घेतले, त्यानंतर काही मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, त्यानंतर कांदा, टोमॅटो, त्यानंतर शेंगदाणे, त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर आणि खड्या मसाल्यांमध्ये फक्त तेजपत्ताच घेतलेला आहे. तर अनादर काही पण व्हेजिटेबल तुम्ही ॲड करू शकता किंवा थोडंसं पनीर जे आहे ते पनीर क्यूब पण ॲड करू शकता, शिमला मिरची वगैरे देखील ॲड करू शकता. पण मला असा सिम्पलच राईस बनवायला आवडतो. जेव्हा काही इव्हेंट वगैरे असेल किंवा घरी कोणी पाहुणे वगैरे येणार असेल तर मी खूप व्हेरिएशन वेगवेगळे प्रकारचे राईस बनवत असते. तर आता म्हटलं की मी कशा साध्या पद्धतीने बनवते आणि जे की इझी करून आणि खूप जास्त टेस्टी होतो. तुम्ही नक्की ट्राय करा रेसिपी आणि तुम्हाला देखील आवडेल. तर सुरुवातीला इथे बटाटा पील करून घेतलेला आहे आणि त्यानंतर जो कांदा आहे त्याची देखील साल काढून घेतली आणि ज्या काही तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या ते सर्व वॉश करून घेईन आणि साईड बाय साईड जे सर्व इंग्रेडियंट घेतलेले आहेत ते चॉप करून घेईन.
जर मला रामसाठी हा पण राईस बनवायचा असेल किंवा रामला पण मी यामध्ये खाऊ घालणार असेल तर ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या मी कट करत नाही, फक्त तशाच टाकून देते, जेणेकरून की रामला देखील खाता येईल. आणि मसाल्यांची जी क्वांटिटी टाकते म्हणजे ड्राय मसाले ते देखील कमी प्रमाणात टाकते, जेणेकरून की त्याला देखील खाऊ घालता येईल मला. पण आज तर त्याच्यासाठी काही बनवायचं नव्हतं, ऑलरेडी मी त्याला त्याचा ब्रेकफास्ट करून झाला होता आणि त्याला झोपून देखील झालं होतं. तर माझा जो ब्रेकफास्ट आहे तो आता करायला खूप जास्त वेळ होतो, कधी कधी दहा वाजतात, कधी कधी साडेदहा देखील होतात. म्हणजे ऑलमोस्ट लंच जी टाईम असतो जवळजवळ त्यावेळेस माझा ब्रेकफास्ट होतो. पण मी फुलफिलिंगच करते, कारण जेणेकरून की दुपारीसुद्धा जेवणाची गरज पडायची नाही, कधी कधी स्नॅकमध्ये पण होऊन जातं माझं. तर असं आहे. तर एनिवेज ते सर्व तर आहे. तर सोबतच आता आज मसाले भात बनवायला देखील मी घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा जो राईस आहे तो मी इंद्रायणी राईसचा बनवत आहे. आणि सुरुवातीला खूप सारे असं करतात की राईस सुरुवातीला सोक करतात, पण मी अजिबात ते तांदूळ सोक करत नाही, डिरेक्टली वॉश करून घेते, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ पाण्याने वॉश करून घेते आणि त्यानंतर साईडला ठेवून देते. तुम्ही पाहू शका इकडे प्लेटमध्ये मी राईस धुवून ठेवलेला आहे. आणि सोबतच आता इथे टोमॅटो वगैरे चिरून घेते. तर माझ्या एकटीसाठी जेवढा सफिशियंट असेल किंवा चार वाजता जर स्नॅकमध्ये देखील खायचं असेल तर त्या पद्धतीने मी बनवते कधी कधी. तर आज थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे, कारण दुपारचा लंच मी स्किप करणार आहे, कारण यांना पण दुपारी जेवणासाठी यायचं होतं. तर त्यांच्यासाठी म्हटलं काय बनवावं, तर आमरस आणि चपाती मी बनवायचं ठरवलं. आणि आमरस मला जास्त आवडत नाही, त्यामुळे म्हटलं की मी राईसच माझ्यासाठी दुपारचे किंवा इव्हिनिंगच्या वेळेस खाईल, त्यामुळे थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये बनवत होते. आणि यांच्यासाठी दुपारचं जेवण देखील वेगळंच बनवून घेईल आता. तर सुरुवातीला आधी ब्रेकफास्टची तयारी करते आणि त्यानंतर ब्रेकफास्ट आवरल्यानंतर ते सर्व जी भांडी वगैरे आहे ती क्लीन करून घेईल आणि त्यानंतर दुपारच्या जेवणाची तयारी करून घेईल. तर पहा, सोक केलेला राईस मी तुम्हाला दाखवत आहे. जर तुमच्याकडे अदर काही राईस वगैरे असेल किंवा हा जरी असला इंद्रायणी तर तुम्ही पाच ते दहा मिनटं सोक करून ठेवू शकता, जेणेकरून की शिजण्याची जी टाईम आहे, भात शिजण्याचा जो टाईम आहे तो कमी होईल आणि पटकन तुम्हाला राईस रेडी होऊन जाईल. तर असं आहे. तर सुरुवातीला कुकरमध्ये मी इथे दोन पळ्या ऑइल ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही थोडंसं ऑइल आणि बटर पण मिक्स करू शकता किंवा तूप पण टाकू शकता, तुपाने देखील छान चव येते. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मी यामध्ये जिरी ॲड केलेली आहे आणि त्यानंतर मोहरी. तर जिरी मोहरी तेलामध्येच फ्राय करा. तर जिरी आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये मी हे दोन तेजपत्ता ॲड करणार आहे. आणि कोणतीही ग्रेव्हीची भाजी किंवा राईसचे प्रकार बनवायचे असेल तर मी तेजपत्ता ॲड करतेच. तर इथं मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलेलं असेल. त्यानंतर हा उभा चिरलेला कांदा मी यामध्ये ॲड केलेला आहे. तुम्ही बारीक चॉप देखील करू शकता, पण जे आपलं टेक्स्चर आहे भाताचं ते उभ्या कांद्याने I think खूप छान येतं आणि दिसायला पण छान दिसतं. तर उभा चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि जास्त आपल्याला ब्राऊन करायचा नाही आहे, थोडासा हलकासा ब्राऊन होईल असं करायचं आहे. आणि जर लवकर भाजून घ्यायचा असेल कांदा तर थोडंसं मीठ देखील ॲड करू शकता, पण एकच कांदा मी ते यूज केलेला आहे, त्यामुळे मीठ वगैरे काही यूज केलेलं नाही. ज्यावेळेस पूर्ण मसाला रेडी होईल त्यावेळेस थोडंसं मसाल्याला चव येण्यासाठी आपण मीठ ॲड करणार आहोत.
तर पाहू शकता इथे कांदा पण छान ब्राऊन होत आहे आणि सोबतच बाकीचे जे इंग्रेडियंट आहे ते पण मी ॲड करेल साईड बाय साईड. तर आता इथे फ्रेश असा कढीपत्ता मी ॲड करणार आहे आणि हा कढीपत्ता मम्मी घरून येताना सोबत घेऊन आलेली. आणि कोणत्याही भाजीमध्ये मला कढीपत्ता खूप जास्त आवडतो आणि कधी मी बाहेर काढून टाकत नाही, मग कोणती भाजी असेल तर खातेच. आणि जर हेअर ऑइल वगैरे बनवायचं असेल तर त्यासाठी देखील तुम्ही कढीपत्ता यूज करू शकता, त्यासाठी जास्तच मम्मी घेऊन आलेली. तर मी हेअर ऑइल कसं बनवते आणि कसं यूज करते याची देखील थोडक्यात तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवून देईल. खूप बेनिफिट्स आहेत त्या ऑइलचे आणि तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा ज्यावेळेस मी तुमच्याबरोबर शेअर करेल. त्यानंतर आता थोडेसे पीनट्स मी ॲड केलेले आहे आणि पीनट्स मी सुरुवातीलाच रोस्ट केलेले म्हणजे करून ठेवते जेणेकरून की ग्रेव्हीची वगैरे भाजी बनवायची असेल तर पटकन मिक्सर फिरवला की लगेचच तयार होतं. तर त्यासाठी थोडंसंच मी फक्त फ्राय करणार आहे. आणि त्यानंतर आता स छोट्याशा कट केलेल्या मी यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, अगदी दोन ते तीनच हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या. त्यानंतर आता हे सर्व लो फ्लेमवरती भुनल्यानंतर यामध्ये मी आता जो चिरलेला टोमॅटो आणि बटाटा आहे तो देखील टाकून घेईल. तर बटाटा देखील तेलामध्ये थोडासा फ्राय करा जेणेकरून की त्याला देखील क्रंच येईल आणि टेस्ट येईल. आता बटाटा देखील थोडासा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो ॲड करून घेईल आणि सर्व सो जे इंग्रेडियंट आहे ते सायमल्टेनियसली स्टर करत राहणार आहे जेणेकरून की खाली कुकरला लागणार नाही, कारण ऑइल आपण थोडंसंच दोन चमचेच ॲड केलेलं आहे. तर आता टोमॅटो ॲड करून घेतला आणि थोडासा टोमॅटो लूज म्हणजे ज्यावेळेस थोडासा त्यामध्ये मिक्सअप होईल त्यावेळेसच आपण बाकीचे जे आपले ड्राय मसाले आहेत ते देखील त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर पहा येथे पाच ते दहा मिनटं मी सर्व जे बटाटा वगैरे आहे ते सर्व स्टर केल्यानंतर त्यामध्ये आता ड्राय मसाले ॲड करून घेणार आहेत. तर सुरुवातीला थोडीशी हळद पावडर मी इथे घालून घेतलेली आहे. त्यानंतर गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, घरगुती केलेला मसाला आणि त्यानंतर गरम मसाला, तर हे सर्व मसाले मी यामध्ये टाकून घेईल. तुम्ही कोणतेही आवडीचे मसाले वगैरे असेल तर ते सुद्धा टाकू शकता किंवा मटर देखील म्हणजे आपले वाटाणे देखील टाकू शकता. वाटाणे तर एकदम छान टेक्स्चर येतं भाताला, पण माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी टाकले नाही. जर तुमच्याकडे ग्रीन पीस फ्रेश वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता आणि अनादर जर टेस्ट तुम्हाला पाहिजे असेल तर थोडासा पनीर मसाला वगैरे देखील तुम्ही ॲड करू शकता, त्याने देखील छान टेस्ट येते किंवा किचन किंग मसाला देखील ॲड करू शकता. तर आता थोडेसे बेसिक मसाले ॲड केल्यानंतर जे तांदूळ आपण वॉश करून घेतलं होतं ते मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि फक्त दोन ते तीन मिनटासाठी जो मसाला आणि तांदूळ आहे ते मिक्स करून घेणार आहे. तर सुरुवातीला काही जण असं करतात की मसाला भुनल्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करतात आणि त्यानंतर तांदूळ टाकतात. तर तसं करण्याच्या ऐवजी तुम्ही ह्या पद्धतीने एकदा ट्राय करून पहा, नक्कीच छान टेस्ट येईल. तर पहा तांदळाला सर्व मसाला स्टिक झाल्यानंतर मी आता इथे पाणी ॲड करून घेणार आहे. आणि हो, एक सांगायचंच विसरले, हे जे तांदूळ आहे ते मी एक ग्लास तांदळासाठी इथे दीड ग्लास पाणी वापरत आहे. तर तांदळासाठी तुम्ही किती पाणी यूज करता त्यानुसारच त्या तांदळाची जी क्वालिटी आहे म्हणजे ती डिफाईन होते. कारण की जर तुम्ही जास्त पाणी ओतलं तर कधी चिखल देखील होतो किंवा एकदम कधी कधी अगदी छोटासा दाणा देखील आतमध्ये राहतो, जेणेकरून की कळतं आपला राईस शिजले नाही. पण ही एक ॲक्युरेट क्वांटिटी आहे, म्हणजे इंद्रायणी तांदळासाठी मी जी वापरते ती. तर तांदळानुसार व्हॅरी होऊ शकतं पाण्याची क्वांटिटी, त्यानुसार तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही नेहमी बनवत असाल तर तुम्हाला अंदाज येऊनच जातो. तर हेच सांगायचे की एक ग्लास तांदळासाठी मी येथे दीड ग्लास इतकं पाणी ओतलेलं आणि त्यानंतर तीन विसलमध्ये हा जो राईस आहे तो होऊन जाणार. तर चवीसाठी नंतर मीठ वगैरे घालून मी कुकर बंद करून ठेवला आणि तीन विसलमध्ये रेडी होऊन जाणार. झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर राईससोबत खाण्यासाठी मी आता इथे थोडंसं आपला रायता टाईप बनवून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता जे दही आहे ते मी घरीच बनवलेलं, ते थोडंसं चमच्याच्या साहाय्याने फेटून घेतलं आणि माझ्या एकटीसाठीच बनवत होते, त्यामुळे छोटंसं बनवत म्हणजे थोडंसं बनवत आहे. तर पहा, एक कांदा मी इथे कट करून घेतलेला आहे. तर काकडी नव्हती माझ्याकडे आणि टोमॅटो घालायची तर इच्छाच नव्हती माझी, त्यामुळे फक्त कांदा मी इथे घालणार आहे. तर म्हटलं कांदासोबत खाण्यापेक्षा मी रायताच थोडासा बनवून घेते. तर कांदा त्यामध्ये ॲड केला. त्यानंतर थोडंसं मीठ आणि थोडासा गरम मसाला टाकून मी याला मिक्स करील, जेणेकरून की छान टेस्ट येईल. आणि कोणताही रायता प्रकार जर तुम्ही खात असाल आणि सोबत कोशिंबीर किंवा रायता वगैरे असेल तर एकदमच लाजवाब होऊन जाते ती कोणती रेसिपी असो. आणि मला कोणत्याही भाजीसोबत किंवा जेवणासोबत असं रायता वगैरे असेल तर आवडतं, सोबत पिकल वगैरे असेल तर वेगळीच गोष्ट आहे. तर पहा, ते बनवून ठेवलेलं आहे आणि तुम्ही थोडं फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता, कारण मीठ टाकल्यानंतर थोडंसं तरी पाणी सुटतं. पण मी लगेच जो कुकर आहे तो थंड झाल्यानंतर लगेचच जेवणार होते, त्यामुळे काही मी ठेवलं नाही. त्यानंतर म्हटलं की थोडंसं गार्निशिंगसाठी कोथिंबीरसुद्धा ॲड करते आणि हिरवीगार कोथिंबीर ही देखील मम्मीने घरूनच आणलेली. तर पहा, कोथिंबीर वगैरे ॲड केल्यानंतर आपला जो रायता आहे तो रेडी आहे आणि सोबतच आता राईस देखील माझा रेडी आहे. तुम्ही पाहू शकता, आता कुकर ओपन केल्यानंतर तुम्हाला दिसेलच की कसा झालेला आहे. तर मी तुम्हाला ते दुख देखील दाखवून देते की कशा प्रकारे मी राईस बनवला आहे. आणि I hope की तुम्हाला रेसिपी देखील आवडली असेल. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रिझल्ट कसे वाटले ते देखील माझ्याबरोबर नक्की शेअर करा. तर पहा, एकदम मोकळा असा सुटसुटीत राईस रेडी झालेला आहे आणि खूप छान टेस्ट आलेली. तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तर माझा तर ब्रेकफास्ट आवरला, तर दुपारी हे जेवणासाठी येणार होते, कारण की थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळे मॉर्निंग रुटीन पण खूप स्लो चालू आहे, त्यामुळे उठायला खूप लेट होतं. त्यामुळे जेवायला दुपारी हे घरीच येतात आणि जवळ असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, पाच ते दहा मिनिटामध्ये घरी येऊन जातात. तर आता आमरस आणि चपाती यांच्यासाठी मी बनवत होते. तर पीठ मी लगेच मळून चपाती बनवण्यासाठी घेतलं, त्यामुळे जास्त काही मुरलेलं नव्हतं, त्यामुळे चपात्या थोड्याशा ॲव्हरेजमध्येच येत होत्या. पण तसं पण मला जर भाजी वगैरे बनवायची असेल तर मी खूप आवडीने बनवते किंवा चार ते भा पाच भाज्या मी ॲट अ टाईम बनवू शकते, इतकी मला आवड आहे. पण चपाती किंवा भाकरी बनवायची असेल तर थोडासा कंटाळा येतो. आणि आजचा जो दिवस होता तो थोडासा लेझी मूडमध्येच होता. तर कधी कधी असं होतं की कधी आपल्याला जेवणाची इच्छा नसते किंवा कधी काहीच काम करण्याची इच्छा नव्हती. तसंच आजचा हा दिवस आहे. तर सावकाशच माझी सर्व कामे चालू होती आणि बाय डिफॉल्ट राम पण आज खूप जास्त वेळ झोपलेला, त्यामुळे कधी कधी असं होतं की जागा वगैरे जरी असला तर कधी कधी आपल्याला खूप वैताग येतो किंवा राग देखील येतो की खूप त्रास देतो वगैरे. आणि खूप जास्त वेळ जागा असला की असं वाटतं कधी झोपेल किंवा आपल्याला तो झोपल्यानंतर सर्व कामे आवरता येईल, तर असं देखील होतं. पण आज खूप जास्त वेळ झोपला त्यामुळे माझी कामं देखील खूप सावकाश चालू होती. पण बाकीची सर्व जी कपड्याची वगैरे कामं आहेत ती सर्व तर मी आवरूनच घेतलेली. तर फक्त म्हटलं की राम झोपल्यानंतरच मी हे सर्व जे स्वयंपाकाचं किंवा ब्रेकफास्टचं काम आहे ते आवरून घेईल. आणि तो आज खूप लवकर झोपलेला, त्यामुळे ही बाकीची सर्व कामे तर माझी सावकाशच चालू होती. तर हे दुपारी जेवल्यानंतर जी काही भांडी वगैरे आहे ती सर्व क्लीन घे करून घेईल आणि त्यानंतर काय आपलं जे रिलॅक्स रुटीन आहे तेच चालू राहणार. त्यानंतर त्या दिवसासाठी मी वेगळं असं काही शूट केलंच नाही, कारण खूप जास्त लेझी डे होता, तर म्हटलं ठीक आहे आजच्या दिवस आपण आराम करूयात. त्यानंतर ही जी आहे ती नेक्स्ट डेची क्लिप आहे, जिथे की आम्ही डीमार्ट शॉपिंगसाठी चाललेलो, कारण की ग्रोसरी शॉपिंग ऑलमोस्ट पेंडिंगच होती ह्या महिन्याची. तर पाठीमागच्या महिन्यामध्ये खूप जास्त किराणा भरलेला, त्यामुळे जास्त काही अशी गरज पडलेली नाही आणि ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या तर आपण जवळून आणूच शकतो. पण आज रामचे बाबा रामसाठी एक स्पेशल असं गिफ्ट घेणार होते, तर म्हटलं ते देखील काम होईल आणि छोटी मोठी जी ग्रोसरी आहे ती देखील शॉपिंग होऊन जाईल. तर सोबतच आम्ही निघालेलो आणि साडेतीन चारच्या दरम्यान निघलेलो. तर तुम्ही पाहू शकता आत्ता देखील पावसाचं वातावरण दिसत आहे आणि नाही म्हटलं तरी पुण्यामध्ये दोन ते तीन कधी चार वाजता देखील पाऊस येतो, त्यामुळे पावसाचा काहीच अंदाज राहिलेला नाही, कधीही पाऊस येतो. त्यामुळे घरी सर्व लॉक वगैरे करूनच आम्ही गेलेलो. तर म्हटलं यायला उशीर जरी झाला तरी काही प्रॉब्लेम नाही पाठीमागे. तर आता आम्ही निघालेलो आणि रामसाठी काय गिफ्ट घेतलं हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. छोटंसंच आहे पण रामसाठी खूप प्रेशियस आहे आणि रामला खूप जास्त आवड आवड आहे त्या गोष्टीची. तर चला पुढे मी तुमच्याबरोबर तसं शेअर करतेच. तर आता डीमार्टमध्ये आम्ही अगदी जवळजवळच आलेलो आणि जास्त काही शॉपिंग करायची नव्हती, त्यामुळे तासभरामध्ये तरी ते ग्रोसरी होऊन जाईल. आणि सुरुवातीला ज्यावेळेस काही ग्रोसरी वगैरे शॉपिंग करायची असेल, आधी जेव्हा आम्ही रामला डीमार्टमध्ये घेऊन जायचो त्यावेळेस खूप शांत बसायचा किंवा खूप कोऑपरेट करायचा, पण ह्यावेळेस त्याने इतका त्रास दिला, एक ते दीड तास शॉपिंगसाठी लागला असेल, पण खूप जास्त त्रास दिला रामने. अगदी ट्रॉलीमध्ये देखील बसायला मागत नव्हता, सारखाच खाली, आणि खूप जास्त गर्दी होती कारण मुलांच्या ऑलमोस्ट आता स्कूल वगैरे ओपन होणार आहेत, त्यामुळे स्टेशनरी वगैरे घेण्यासाठी खूप जास्त गर्दी होती. पण रामने तर एक जण तर त्याच्याकडे लक्ष देण्यासाठीच यांना पाहावं लागलं. आणि मी जे आहे ती नोटपॅडमध्ये ऑलरेडी सर्व जी ग्रोसरीची लिस्ट आहे ती प्रिपेअर केलेली, त्यामुळे खूप इझी होऊन जाणार, कारण दुसऱ्या काही गोष्टी आपण घेण्याकडे जास्त लक्ष देत नाही. जेवढ्या मी नोट करून आणलेल्या तेवढ्याच सर्व गोष्टी पटपट घेतल्या. आणि त्यानंतर आता वरच्या फ्लोअरकडे आलेलो, कारण मला म्हणजे बॉटम वेअर आहेत यूज करण्यासाठी, डेली यूज करण्यासाठी, तर म्हटलं काही नवीन कलेक्शन आलेलं असेल तर पाहूयात, तर तेच घेण्यासाठी मी इथे आलेले. पण आता सुरुवातीला डीमार्टमध्ये शूट करण्यासाठी खूप जास्त अलाउड होतं, पण आता खूपदा असं होतं की ते ते अलाउड वगैरे करत नाही शूट करण्यासाठी, त्यामुळे थोड्याशाच मी क्लिप फक्त क्लिक केलेला दाखवण्यासाठी व्लॉगमध्ये. त्यानंतर ग्रोसरी वगैरे शॉपिंग करून झाली आणि त्यानंतर आता आलो आहोत आम्ही रामला ट्रायसिकल घेण्यासाठी, कारण खूप जास्त गरज होती. कारण अगदी थोडीफार शॉपिंग जवळून जरी करायची असली कोणत्या स्टोअरमध्ये, मिनी स्टोअरमध्ये वगैरे, तर रामला मला असं उचलूनच कडेवरती घेऊन जावं लागायचं. आणि रामला देखील खेळायला आवडतं, कारण जेव्हा मी त्याला पार्कमध्ये, ग्राउंडमध्ये वगैरे घेऊन जायची तर बाकीच्या मुलांची पाहून तो देखील घेण्याची म्हणजे बसण्याची इच्छा व्यक्त करायचा आणि खूप वेळा बसायचा देखील. पण म्हटलं आता त्याला आपण घेऊनच टाकूया. सुरुवातीला घ्यायची होती पण त्यावेळेस लहा राम लहान होता आणि पडण्याची भीती वगैरे वाटायची, जरी त्याला सेफ्टी प्रोटेक्शन वगैरे असलं तरी पण वाटायचं की पडेल वगैरे, त्यामुळे आम्ही खूप अवॉइड केलं. पण यांनी यावेळेस म्हटलं की घेऊनच टाकूयात, तर त्यासाठी ते घेण्यासाठीच आम्ही गेलेलो. तर तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस मी ट्रायसिकलचं मॅन्युअल वगैरे चेक करत होते आणि ऑनलाईन देखील चेक करत होते की कोणत्या ब्रँडचं वगैरे घ्यावं, हे माझं डिस्कशन चालू होतं त्यांच्यासोबत.
तर त्यांची इथं वेगळंच काहीतरी काम चालू आहे. तर सायकल घेतली आणि रामनी बसण्यासाठी हट्ट केला, तर त्यांनी देखील बसवलं आणि थोडीशी त्याला देखील राईड केली. त्यानंतर थोडंसं पुढे येऊन कलेक्शनमध्ये थोडीशी काही शॉपिंग करायची होती ती केली आणि आता ऑलमोस्ट आता संध्याकाळी जेवणाचीच तयारी होणार होती. तर आता साडेसहा पावणे सात वाजले असतील, तर बाहेर अजून एवढा उजेड आहे तुम्ही पाहू शकता. आणि यांना म्हटलं की आपण डिनर इथूनच करून जाऊया, जेणेकरून की घरी जाऊन काही जास्त बनवायची गरज नाही पडणार. त्यामुळे बाहेरच जो स्पंज डोसा जो की मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता वाघोलीच्या अगदी तिथे जवळ स्टँडवरच भेटतो आणि खूप छान टेस्ट आहे, तिथेच आम्ही डिनर केला. आणि त्यानंतर हा जर तीन डोसा जे स्पंज डोसा आहे ते खाल्ल्यानंतर तर घरी जाऊन जेवणाची अजिबात इच्छा होणार नाही, इतकं हेवी होऊन जातं. तर दुपारी यांच्यासाठी ज्या जेवण वगैरे बनवलं होतं तर ते देखील थोडंसं होतं, पण यांनी तर खाण्यासाठी पूर्ण नकारच दिला आणि मला देखील भूक नव्हती. तर एक थोडंसं हाफ ग्लास दूध घेऊन आम्ही त्यावरती झोपलो आणि भूक पण नव्हती. तर म्हटलं झोपण्याच्या आधी रामची जी बायसिकल सॉरी ट्रायसिकल घेतलेली आहे ती असेंबल करूयात आणि मॅन्युअल वगैरे सर्व सोबत होतं. तर ज्या स्टोअरमधून आम्ही घेतली तर ते म्हटले इथेच असेंबल करून देतो, पण म्हटलं कॅरी करण्यासाठी म्हणजे घरी घेऊन येण्यासाठी खूप अवघड होऊन जाईल, त्यामुळे असाच बॉक्समध्ये पॅकिंग आम्ही घरी घेऊन आलेलो. आणि आता इथे मॅन्युअल पाहून यांचं जॉईन करण्याचे सर्व जे पार्ट्स आहे ते काम चालू आहे. सोबतच राम देखील बसला होता आणि त्याला खूप क्युरिओसिटी वाटत होती की काय आहे नेमकं, त्याला अजून पण कळालेलं नव्हते की कोणती गोष्ट आहे ही. ज्यावेळेस असेंबल होईल त्यावेळेसच त्याला कळेल की काय आहे, कारण पार्ट्स खूप डिफरंट होते. आणि हो, ही जी ब्रँड आहे ती मी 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 ब्रँडची जी ट्रायसिकल आहे ती घेतलेली. तर सुरुवातीला म्हटलं की लवलॅब ब्रँडची घेऊयात, पण लवलॅब ब्रँडची त्यांच्याकडे अवेलेबल नव्हती आणि जी होती ती ब्लॅक कलरमध्ये होती आणि ब्लॅक कलर मला नको होता, एकतर रेड किंवा स्काय ब्ल्यू असंच मी डिसाईड केलेलं. आणि रामची ऑलमोस्ट जी काही खेळणी आहे तुम्ही पाठीमागे पाहू शकता, अगदी स्काय ब्ल्यू कलरमध्येच आहे. त्याचं वॉकर असेल किंवा त्याची जी कार असेल किंवा बाकीच्या काही वस्तू असतील त्या स्काय ब्ल्यू कलरमध्येच आहे. तर म्हटलं एक थीम म्हणजे कॉम्बिनेशन जसं नॉस्टॅल्जिक थिंक होऊन जाईल, त्यामुळे मी त्या कलरमध्येच घेतलेलं. सुरुवातीला तर आम्ही ऑनलाईन ऑर्डर करायचंच ठरवलेलं, पण खूप जास्त डिलिव्हरी चार्जेस दाखवत होते, त्यामुळे तो प्लॅन जो आहे तो कॅन्सल केला. आणि ॲड्रेसचा पण खूप मोठा जमेला आहे इथे, त्यामुळे म्हटलं की ऑफलाईनच घेऊयात. तर आता पाहू शकता तुम्ही सायकल अगदी रेडी आहे रामची. तर चला मंडळी, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ देखील आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अजून एका अशाच नवीन छान इंटरेस्टिंग ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी तुमची काळजी घ्या. Bye bye.